15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन. या दिनाचे औचित्य साधून देशातील सर्व सरकारी कार्यालये, शाळा, महाविद्यालय, संस्था या ठिकाणी ध्वजारोहण करून भारतीय ध्वजाला सलामी देण्यात आली. या पार्श्वभूमीवर संगमनेर शहरात सय्यद बाबा उर्स कमिटीच्या वतीने सय्यद बाबा चौक येथे माजी नगरसेवक किशोर टोकसे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून मानवंदना देण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक doctor Danish, doctor GP Shaikh, Shafi Tamboli, Zameer Jani, Salim Mirza, Ansar Sayyad, Nazim Sayyad उर्फ बिंदुभाऊ जहागीरदार यांच्यासह मान्यवर तसेच परिसरातील नागरिक उपस्थित होते. डेज न्यूजसाठी बिंदुभाऊ जहागीरदार, संगमनेर.
सैयद बाबा उर्स कमेटी और शफी भाई तांबोली और हमारे सलीम भाई मिर्जा, ये इनके दोस्त अहबाबों के जानिब से लगभग 27 साल से सैयद बाबा चौक में झंडा वंदन का कार्यक्रम होते आ रहा है. मैं 77वीं स्वतंत्र दिन की तमाम भारतीयों को शुभेच्छा देता हूँ और हम सब अहद करते हैं आज के दिन कि हम हमारे भारत को समृद्ध बनाने के लिए और दीगर चीज़ों के से जो गुलामी से हटाने के लिए जो है तो हम कोशिश करेंगे. और सभी भाइयों को मैं फिर से एक बार अपनी ओर से स्वातंत्र्य दिन की शुभेच्छा देता हूँ. जय हिंद, जय भारत.
आता 21वी शताब्दीचे तिसरे दशक 2024मध्ये आहोत आणि आज आपण आहोत, जसं पूर्वीच्या काळात आपले इतर पूर्वज होते आणि त्याच पद्धतीने त्यांनी एक चांगला संघर्ष या देशाला देऊन आपल्याला हे स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. आणि त्याचंच फल आहे की आज आपण आपला 78वा हा जो स्वातंत्र्य दिवस आपण साजरा करीत आहोत. तर आपल्याला पाहिजे की आपल्या सर्व धर्मीय माणसांनी एकत्र येऊन एक वेगळ्या पद्धतीने हा देश निर्माण केलेला आहे आणि जगामध्ये आज आपण एकदम तिसऱ्या क्रमांकावर एक चांगल्या पद्धतीने उभे आहोत. तर अशा याच्यात आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे की आपण आपले जे काही गोष्टी असतात ते सर्व देशाचा अर्पण करून आपण या देशाला जास्तीत जास्त बलवान करावं आणि आपल्या येणाऱ्या पिढीसाठी आपण हा देश कसा सुफलाम सफलाम करणार आहोत याच्यावर भर द्यावा. एवढेच सदिच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
शांति का सवेरा है, इंसानियत के उजाले हैं. सुनो गौर से दुनिया वालों, पहचानो हमें, हम इंडिया वाले हैं, हम इंडिया वाले हैं. भारत माता की जय. वंदे.
आज 77वा स्वातंत्र्य दिन आपण सर्व जाती धर्माचे मान्यवर मित्रगण आपण साजरा करत असताना अतिशय सुंदर अशा शब्दामध्ये ज्यांनी आपलं स्वातंत्र्य दिवसाच्या शुभेच्छा सर्वांना दिल्या, अशा माननीय माळवे नरेश भाऊंची कन्या आहेत. अतिशय एक विश्लेषण एक सुंदर पद्धतीने भारताच्या कशा स्वातंत्र्य मिळालं त्याच्या सर्व घटना आपल्या पुढं तिने मांडल्या. भारत स्वातंत्र्य ज्या दिवशी होण्याला सुरुवात झाली त्या दिवशी हजारो लाखो लोकांनी आपल्या भारत देशासाठी आहुती दिलेली आहे, आपल्या प्राणाची प्रतिष्ठा लावलेली आहे. महात्मा गांधीजींनी चले जाओचा नारा दिला आणि त्या दिवशी पूर्ण आपल्या हिंदुस्थानामध्ये आपल्या स्वातंत्र्यासाठी मोठी चळवळ उभी राहिली. मी आज आपण जे स्वातंत्र्य आपण सर्व लोकशाहीच्या माध्यमातून आपण प्रत्येकजण याचा अनुभव घेत आहोत. आपण आज स्वातंत्र्य दिनाच्या मी सर्व समाज बांधवांना मी स्वातंत्र्य दिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोस्तों, आज बहुत बड़ा खुशी का दिन है. 15 अगस्त का दिन जो हमें भारत को स्वातंत्र्य मिला है, हमें नाज है, फख्र है कि इस आज़ाद स्वतंत्रता के लिए तमाम लोगों ने, तमाम जात के धर्म के लोगों ने अपनी आहुति दी है, कुर्बानी दी है. हजारों लाखों उलमाओं ने, मौलाना ने, मुसलमानों ने इस देश के लिए अपनी बलिदान दिया है. इसका हमें नाज है, फख्र है. ये 15 अगस्त के दिन तमाम लोगों ने हजारों की संख्या में यहाँ पर आना चाहिए. ये बहुत बड़ा दिन है, इसकी हमने जानीव रखनी चाहिए. लेकिन हम लोग बहुत, हमारे नौजवानों को मैं खास करके गुजारिश करता हूँ कि थोड़ी सुस्ती बाजू को रखकर इतने बड़े दिन के लिए यहाँ हाजिरी देने मांगता. शफी भाई तांबोली हमारे जो माजी उपनगराध्यक्ष रह चुके हैं, ये कितने सलीम भाई मिर्जा और उनका जो ग्रुप है, ये कितने 27 सालों से ये शहीद बाबा चौक में ये 15 अगस्त का ये या प्रोग्राम, 26 जनवरी का प्रोग्राम यहाँ पर रखते हैं और रखते आ रहे हैं. इसका हमें बहुत खुशी है. हमारे दोस्त अंसार भाई शहीद बाबा उर्स कमेटी के अध्यक्ष है, इनका भी ये उम्र में अब हम 60 पार कर चुके हैं, लेकिन ये नौजवान के शरीर का ये अंसार भाई, जबीर भाई होंगे, इनका जो ग्रुप है, नाजिम भाई जागीरदार, पिंटू भाई जागीरदार, हमारे दोस्त के न्यूज़ वाले, ये इतना बड़ा काम भागते हैं, दौड़ते हैं नौजवानों के शरीर का, इसका हमें नाज है, फख्र है.
नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक 24 तास वृत्तवाहिनी डेज न्यूज.